मित्रांनो, झी मराठीवरील Navari mile hitral la ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेमध्ये येणारे ट्विस्ट अँड टर्न्स प्रेक्षकांना खूपच आवडत असतात, परंतु नुकताच या मालिकेमध्ये एक मोठे ट्विस्ट दाखवण्यात आलेले आहे. यामध्ये दुर्गाच्या बाळाचे पोटामध्येच तिच्या निधन झाल्याचं दाखवण्यात येत आहे. पण हे सर्व आरोप दुर्गा ही लीलावरती लावते. दुर्गाची बाजू घेत सर्व सुना लीलालाच दोषी ठरवतात. पुढे दुर्गा ही एजेला सांगते की लीलाला घरामधून काढून टाक, पण लीला ही स्वतःहूनच घरामधून जायचं ठरवते. घरामधून जाण्याचा निर्णय घेतल्यानंतर सर्व लोक खूपच रडू लागतात. तेव्हा लीला ही सर्वांच्या पाया पडून घरामधून निघून जाते. दरम्यान हे ट्विस्ट प्रेक्षकांना आवडलेलं नाहीये. असं काहीही दाखवू नका, त्या बिचारीची काय चुकी आहे, या दुर्गालाच नीट चालता येत नाही यांसारख्या कमेंट्स करत प्रेक्षक लीलाची बाजू घेत आहेत. एकंदरीतच Navari mile hitral la या मालिकेमध्ये आलेल्या ट्विस्टवरती सध्या प्रेक्षक भडकलेले आहेत. तसेच लीलाला घरातून काढू नका असं ते म्हणतायत. तर मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.